आणि इतरही बाकीच्या आदिवासी बहुल तालुक्यांमधून आणि शहरांमधून ambegaon तालुक्यामध्ये या आंदोलनासाठी उपस्थित राहिलेल्या सगळ्या समाज बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. दोस्तांनो, आपण सगळे पाहता निवडणुकांच्या तोंडावरती आपल्याला एक एक दोन मुद्दे ऐकायची सवय लागलेली आहे. ती म्हणजे या समाजाच्या आरक्षणामध्ये त्या समाजाची मागणी, या समाजामध्ये या समा आरक्षणाला समाजाला आरक्षण पाहिजे, हे सगळे मुद्दे आपण निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती नेहमीच ऐकत असतो. आणि त्या आत्ताची निवडणूक सुद्धा आपण बघतोय की नुकत्याच निवडणुका जाहीर झाल्या, पंचायत समिती जिल्हा परिषदांच्या लांबलेल्या तीन चार वर्षाच्या गॅपने निवडणुका जाहीर झाल्या आणि आदिवासी समाजामध्ये dhangar समाज असेल, banjara समाज असेल आणि इतरही समाजांनी मागणी करायला सुरुवात केली. परिणामी त्यांचे लाखोंचे, हजारोंचे, शेकडोंचे मोर्चे वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये निघायला लागले. आणि त्याला उत्तर म्हणून आपल्याही आदिवासी समाज संघटनांनी, आपल्याही समाज बांधवांनी वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चा आंदोलन करायला सुरुवात केली. मग आपल्या जिल्हा पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर असेल, मावळ असेल, खेड असेल, या तिन्ही ठिकाणी आदिवासी बांधवांचे मोर्चे झाले. त्या सगळ्या मोर्चांचे आपण काही जण साक्षीदार पण असाल. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ambegaon तालुक्यामध्ये सुद्धा असा एक मोर्चा झाला पाहिजे. आदिवासींच्या आरक्षणाला अजिबात कोणत्याही संघटनेचं संघटनेने किंवा कोणत्याही समाजाला धक्का दिला नाही पाहिजे. आदिवासी आरक्षणामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही समाजाला आरक्षण मिळालं नाही पाहिजे. आणि या सगळ्या मुद्द्यांना घेऊन त्यासोबतच आदिवासी ambegaon तालुक्यामधल्या आदिवासी भागामध्ये जे छोटे मोठे प्रश्न उपस्थित झाले आहेत आता, त्या सगळ्या मुद्द्यांवरती बोलण्यासाठी, त्या सगळ्या मुद्द्यांना तोंड फोडण्यासाठी ambegaon तालुक्यामधल्या छोट्या मोठ्या मुद्द्यांना सुद्धा घेऊन आपण सगळेजण इथं आज जमा झालो होतो. काय आहेत आपल्या आजच्या आंदोलनाचे मुद्दे? आदिवासी समाजामध्ये आपण सगळेजण बघताय, आपल्या भागामध्ये आश्रमशाळा आश्रमशाळा आहेत. त्या आश्रमशाळांमध्ये लहान लहान लेकरं शिक्षण घेत आहेत आणि त्या मुलांना चार तालुक्यामधल्या आश्रमशाळांमध्ये ghodegaonच्या कोटमदयाच्या central kitchen मधून जेवण जात आहे आणि पहिलीचा मुलगा शिक्षण घेतोय, दुसरी तिसरीचा मुलगा शिक्षण घेतोय, लहान लेकरं शिक्षण घेत आहेत, जे कुणाच्याच विरोधात आवाज उठू शकत नाही, कुणाच्या विरोधात बोलू शकत नाही, त्या मुलांना आपण सेंट्रल किचनचं जेवण पुरवतोय. आदिवासी विकास विभागाची central kitchen ही एकदम मोलाची योजना, मुख्य योजना असं ते सांगतायत. पण नुकत्याच दोन तीन वर्षापूर्वी, दोन तीन दिवसांपूर्वी, आठवड्यांपूर्वी सोनावळ्याच्या आश्रमशाळेत, समतवाडीच्या आश्रमशाळेत काय झालं, गोया आश्रमशाळेमध्ये काय झालं, मग जुन्नरच्या सुरुवातीला वसतिगृहामध्ये काय झालं, मुलांच्या जेवणामध्ये आळ्या सापडल्या, मुलांच्या चपात्यांमध्ये फुगे सापडले, मुलांच्या जेवणामध्ये वेगवेगळ्या उंदराच्या वगैरे मेंढ्या सापडल्या. अशा प्रकारचं जेवण आपल्या लोक मुलांना जेवायला घालतात आणि हे सगळं central kitchen व्यवस्थेला मग इथलं आदिवासी विकास विभागाचं प्रशासन असेल, आश्रमशाळांमधलं मुख्याध्यापकाचं प्रशासन असेल आणि बाकीच्या सगळ्या इतर ज्या ज्यांचे ज्यांचे किसे गरम होतात त्या सगळ्या लोकांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. आमच्या शाळेमध्ये येणारे जे जेवण आहे ते एकदम सकस आणि एकदम चांगलं असतंय असे अहवाल त्यांनी वरती पाठवलेले आहेत आणि म्हणून ती सेंट्रल सेंट्रल किचनची व्यवस्था अजूनही तशीच कायम आहे. आता मागच्या दोन आठवड्यापूर्वी इथं सोमतवाडीमध्ये त्या जेवणामध्ये आळ्या निघाल्या, त्याच्यावरती समाजाने आंदोलन केली, आपल्या दत्तगावाने तिकडे उपोषणाला बसले, पण तरी सुद्धा हे एस एफ आयने इथं आंदोलन केली का नाही का, तरी सुद्धा त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाहीये. जे आवाज जायला पाहिजे ते आवाज जायला तयार नाहीये. आणि म्हणून आजच्या मोर्चातली आदिवासी धनगर आदिवासी समाजामध्ये आरक्षण धनगर समाजालाच काय कुठल्याच समाजाला मिळू नये ही तर पहिली मागणी आहेच, पण सगळ्यात महत्वाची आणि मुख्य मागणी म्हणजे हे जे central kitchen व्यवस्था आहे ती सेंट्रल किचनची व्यवस्था बंद झाली पाहिजे आणि आश्रमशाळांमध्ये मुलांना ताजं आणि गरम जेवण मिळायला पाहिजे, ही आजच्या आपल्या आंदोलनाची सगळ्यात महत्वाची मागणी. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आदिवासी आश्रमशाळांमधले शिक्षक आता दिवाळी आली आहे तरी सुद्धा जवळपास तीन महिने झाले, तीन तीन महिन्यांपासून ते शिक्षक नाशिकमध्ये आंदोलन करतायत. तीन महिने आंदोलन त्यांचं चालू आहे, पण त्यांच्याकडे कोणी डोकून सुद्धा बघत नाहीये. दरम्यानच्या काळामध्ये अधिवेशन झालं, अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती हे आंदोलन मुंबईच्या दिशेने सुद्धा भेटायला गेले होते. दोन तीन बैठका झाल्या, शिष्टमंडळाच्या चर्चा झाल्या, मात्र त्या मुलांना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या मुद्द्यांवरती बोलला गेला नाही. माझ्यानंतर बाबू आंबवणे त्याच्यावरती बोलणारच आहेत, ते त्या शिक्षक संघटनेचे प्रतिनिधी सुद्धा आहेत. सांगायचा मुद्दा असा की आदिवासी किंवा इतर सगळ्याच विभाग विभागांमध्ये शिक्षक नाहीयेत, वेगवेगळे कर्मचारी नाहीयेत आणि जी पद भरायला पाहिजे ती शासनाच्या माध्यमातून न भरता वेगवेगळ्या कंपन्या आमच्या बोखंडी बसवायच्या, वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून त्यांना टेंडर द्यायची आणि त्यांच्या माध्यमातून भरती करायची. तर अशा कुठल्याच भरत्या ज्या होतात त्या सगळ्या भरत्यांना आमचा विरोध आहे हे सुद्धा ठणकावून सांगण्यासाठीचा आजचा morcha आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आदिवासींच्या बोगस कास्ट व्हॅलिडिटी घेऊन बारा ते साडेबारा हजार लोकांनी आतापर्यंत जागा बळकावलेल्या नोकऱ्यांमध्ये. ही आकडेवारी जी आहे ती शासनाचीच आकडेवारी आहे. शासनानेच त्या लोकांना शोधून काढलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की या लोकांनी बोगस जमा जमातीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत आणि त्यांनी नोकऱ्या बळकावलेल्या आहेत आणि त्या लोकांना हात काढायचं सोडून त्या लोकांच्या जागेवरती आदिवासींची विशेष पद पदभरती व्हायला पाहिजे म्हणून साठीचा हा एक morcha आहे. त्याच्यानंतर आपण सगळे आदिवासी भागामधून आलो, आपल्या सगळ्या, मी स्वतः आपटीमधून येतो, माझ्या गावाला प्यायला पाणी जे आहे ते विहिरीमधून आणावं लागतंय. मी सकाळी माझ्या आईसोबत एक डोक्यावरती पाण्याची खेप घेऊन आलेलो आहे. आपल्या आदिवासी भागामध्ये डिंबे धरण जे झालं, आता ही मुलाची तरुण मुलाची घोषणा देत होती की धरण आमच्या उशाला आहे पण आमच्या घशाला अजूनही कोरडच आहे. आतापर्यंत त्याच्या अनेक निवडणुका आम्ही ऐकलेल्या आहेत की डिंबे धरणाचं पाणी आदिवासी भागांमध्ये आम्ही सोडणार आहे, पण त्याच्यावरती वर्षानुवर्ष अभ्यास चालू आहे, पण ते पाणी काय अजून आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये आणि ते पाणी प्रामुख्याने आदिवासी भागामध्ये पोहोचलं पाहिजे या मागणीसाठीचं आजचं एक आंदोलन आहे. आणि अशाच वेगवेगळ्या महत्वाच्या मागण्या घेऊन आता आपण सगळेजण बातम्या बघताय की बिबट्याचा वावर आदिवासी भाग भागामध्ये सुद्धा वाढलेला आहे. आता काल परवाची घटना आहे की एका आजीला वाघानं ओढून नेली आणि तिचं अर्ध शरीर वाघाने खाऊन टाकलं. त्याच्या पूर्वी त्याच्या अगोदर एक अभ्यास करायला बसलेल्या मुलीला ओढून नेलं. त्याच्यानंतर त्याच्याच अगोदर एका लहान सहा वर्षाच्या मुलीला वाघाने नेलं. अशा वेगवेगळ्या ज्या घटना घडतायत त्या घटनांच्या विरोधामध्ये आदिवासी भागामध्ये किंवा एकूणच ambegaon तालुक्यामध्ये बिबट मुक्ती झाली पाहिजे आणि या वाघांपासून माणसांचं संरक्षण झालं पाहिजे ही आजच्या आंदोलनाची मागणी आहे. त्याच्यानंतर आदिवासींची जमीन कुणाला घेता येत नाही असं आपण सगळीकडे आता छाती ठोकून सांगतो, पण शासनानं आता काय केलंय, आदिवासींच्या जमिनींना भाडेतत्वावरती देण्याचा एक कायदा मागच्या दारानं आणलाय आणि आता इथून पुढं आदिवासी जमिनी आदिवासींच्या जमिनी भाडेतत्वावरती देता येणार आहे अशी एक हे केलेली आहे, षडयंत्र केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आदिवासींच्या जमिनी जशा इथून मागे कोणाला घेता येत नव्हत्या तशाच इथून पुढे सुद्धा कोणाला घेता येऊ नये म्हणून साठीचा हा एक morcha आहे. आणि असे असंख्य प्रश्न आहेत. आदिवासींच्या संदर्भातल्या प्रश्नांची यादी अशी एक दोन तासामध्ये संपायची नाही आणि आदिवासींचे प्रश्न असे एक दोन मिनिटांमध्ये बोलायचे बोलता येणार नाही. आदिवासी समस्यांची यादी खूप मोठी आहे आणि या सगळ्या मुद्द्यांवरती बोलण्यासाठी वेगवेगळ्या संघ संघटनेचे प्रतिनिधी, पदाधिकारी इथं उपस्थित आहे. त्याच्यामुळं मी अधिक वेळ न घेता सिस्टीमवाल्यांना विनंती आहे की सिस्टीम दुरुस्त करून घ्यावी. अधिक न बोलता मी माझं प्रस्ताव थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद. अभ्यास संघ जिंदाबाद.